नमस्कार. शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांची उद्या दुपारी जी पत्रकार परिषद होत आहे, याच्या अनुषंगानं संजय राऊत यांनी ट्विट केलं आणि सांगितलं की उद्या दुपारी 12 वाजता, आणि त्या ट्विटच्या खाली दोघांचे फोटो पोस्ट केलेले आहेत. याच्यावरून प्रसारमाध्यमामध्ये उद्या मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं राज्यातील सर्वात महत्त्वाची घोषणा, जी की मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची युती होणार आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितल्याप्रमाणे काही दिवसापासून हे संकेत आपल्याला मिळालेलेच आहेत आणि राम कदम आणि मनीषा कायंदे यांनी देखील सांगितलं की वारंवार या दोघांच्या ज्या भेटी होत होत्या आणि मराठी माणसाचं हित आणि मराठीच्या विषयावर जो मोर्चा काढला गेला तेव्हापासूनच हे दोन भाऊ एकत्र येणार हे नक्की झालेलं होतं. माझ्यासारख्या पत्रकाराला या घटनेकडे पाहत असताना असं वाटतं की खऱ्या अर्थानं शिवसेनेचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारस म्हणून राज ठाकरे यांच्याकडे महाराष्ट्रानं वेळोवेळी पाहिलेलं आहे. बाळासाहेबांच्या हयातीमध्ये देखील तेच होतं आणि हयातीच्या नंतर देखील तेच बोललं गेलं. दोघांमधल्या राजकीय समन्वयाचा अभाव झाल्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उदय झाला आणि राज ठाकरेंना शिवसेनेमधून बाहेर पडावं लागलं. अनेक दिग्गज नेते शिवसेनेमधून बाहेर पडले. शिवसेना किती विस्तारलेली आहे, किती जनमानसामध्ये पोहोचलेली आहे, हे गेल्या 15 वर्षामध्ये आपल्याला वेळोवेळी दिसलेलं आहे. खूप मोठमोठे नेते शिवसेना सोडून इतर पक्षात गेले, काँग्रेसमध्ये गेले, राष्ट्रवादीमध्ये गेले, भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. काही लोक बाहेर पडून त्यांनी आपलं स्थान निर्माण केलं आणि शिवसेना कायम अशा प्रकारे बाहेर पडत राहिलेली आहे. कार्यकर्ते नेते जरी गेले तरी पक्ष आजही लढतो आहे, अस्तित्वासाठी लढतो आहे म्हटलं तर वावगं नाही. राज ठाकरेंना सोबत घेणं ही राजकीय सोयच आहे. महाराष्ट्राच्या या सगळ्या घडामोडीकडे पाहिल्यानंतर शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं दोन भावांचं युती करण्यापेक्षा दोन्ही पक्ष एकत्र करणं माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं वाटतं आणि अधिक लोकांना आवडेल असं आहे ते. कारण वेगवेगळ्या मुंबई असेल, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, ठाणे असेल, या सगळ्या ठिकाणी मनसे आणि शिवसेनेची बरोबर चांगली ताकद आहे. आणि खऱ्या अर्थानं शिवसेनेला उभारी द्यायची असेल तर शिवसेना प्रमुख म्हणून किंवा शिवसेना प्रमुखांचा वारस म्हणून राज ठाकरे यांना स्वीकारणं आणि राज ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट किंवा शिवसेना पक्षप्रमुखांचे वारस म्हणून महाराष्ट्राच्या समोर आणणं आणि आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी पुन्हा राज्याच्या दोन्ही बाजूनी प्रचाराला उतरणं, दोन बंधू आणि दोन पुतणे जर एकत्र आले तर महाराष्ट्राला आणि शिवसेना आणखी भक्कम झाल्यासारखं वाटू शकतं. बडे नेते पक्षामधून बाहेर पडले म्हणजे पक्ष संपतो असं पण नाही, कारण नवीन नवीन लोक, नवीन नवीन कार्यकर्ते, पदाधिकारी तयार होत असतात. आपण ग्रामीण भागामधलं जरी उदाहरण बघितलं तरी अनेक ठिकाणी अनेक लोक गेल्यानंतर देखील पक्ष शाबूत आहेत किंवा नवीन नवीन लोकांना देखील निवडून दिलं जातं. त्यामुळं पक्ष फुटला म्हणजे फार मोठं पक्षावर गंडांतर आलं असं नाही. परंतु मनसे आणि शिवसेना एकत्र आली आणि अखंड शिवसेना अभेद्य झाली, शिवसेना प्रमुख म्हणून राज ठाकरे पुढे आले तर निश्चितपणे मराठी माणूस आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आवडेल असं मला वाटतं. उद्या दुपारी 12 वाजता आणखीन काय काय घोषणा होतात ते पाहूयात. नमस्कार.